तुळजापूर येथे कुतवळ परिवारांच्या वतीने सलग चौथ्या वर्षी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला शहरातील अनेक महिला भगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पारंपरिक सणांचे महत्त्व जपतानाच महिलांमध्ये आपुलकी, स्नेह आणि सामाजिक बांधिलकी निर्माण व्हावी या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांमध्ये आनंदाचे, उत्साहाचे आणि सकारात्मकतेचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी कुतवळ परिवारातील सदस्यासह जनसेवक अमोल कुतवळ यांनी महिलांशी संवाद साधला. त्यांच्या समस्या, अपेक्षा आणि सामाजिक सहभागाबाबत चर्चा करण्यात आली. महिलांना आपले विचार मांडण्यासाठी व्यासपीठ मिळावे, तसेच त्यांच्यासाठी सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी लवकरच महिलांसाठी होम मिनिस्टर प्रकारचा कार्यक्रम आयोजित करण्याचा मानस यावेळी व्यक्त करण्यात आला. या उपक्रमामुळे महिलांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून कुतवळ परिवाराच्या या सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. AR news Marathi, Rupesh Dolare, Tuljapur, Dharashiv.
नमस्कार, मी अंजली अमोल कुतवळ. कुतवळ परिवारातर्फे दरवर्षी हळदी कुंकाच्या कार्यक्रमाचे आयोजन आम्ही करतो आणि याही वर्षी भरघोस मतांनी आम्हाला प्रतिसाद दिल्यामुळे आम्ही यावर्षीही दरवर्षीप्रमाणे उत्साहाने कार्यक्रमाचे आयोजन केले आहे आणि त्याला लोकांनी छान प्रतिसाद दिला आहे.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे लगातार चौथ्या वर्षी कुतवळ परिवारातर्फे वासुदेव गल्ली, भोला गल्ली, गंगा निवास आणि उडियाराज गल्लीमध्ये आणि पापनाथ गल्ली अशा प्रत्येक भागामध्ये आम्ही महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम लगातार चौथं वर्ष आहे सुरू केलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे ही पद्धत आमची चालूच राहणार आहे. आणि ह्यावेळेस तर माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, माता भगिनीने मला भरघोस मतांनी निवडून दिलेलं आहे. त्यामुळं खुशीनं, आनंदानं आता ही कार्यक्रम हळदी कुंकाचा करणारच आहे आणि जवळ नक्कीच होम मिनिस्टरचा कार्यक्रम माझ्या डोक्यामध्ये आहे आणि चांगल्या प्रकारे होम मिनिस्टरचा कार्यक्रम मला घ्यायचा आहे.